आता आपण मेन्शन युजर्स टॅबमधून फक्त एक सिंगल इमेजवरती युजर्स मेन्शन करणार आहोत. तर इनपुटमध्ये आपण पहिलंच ऑप्शन सिलेक्ट करणार, insert single image URL. Image URL ब्राउझरमध्ये open करून त्या पर्टिक्युलर इमेजचा ब्राउझर ॲड्रेस आपण कॉपी करून पेस्ट करतो, सेव्ह करतो. युजर इनपुट आपण हे ऑप्शन सिलेक्ट करतो मेन्शनसाठी. आपण मल्टिपल युजर नेम एंटर करणार आहोत, त्यासाठी एक टेक्स्ट डॉक्युमेंट बनवलेली आहे, ती आपण ओपन करूया आणि सेव्ह करूया. आपण किती युजर्सना मेन्शन करायचं ही संख्या सुद्धा टाकावी लागते. अकाउंट सिलेक्ट करायचे आणि प्रोसेस स्टार्ट करतो. व्हाईट डायलॉग बॉक्समध्ये आपण पाहू शकतो युजर नेम सक्सेसफुली लोड झालेला आहे. आपण अकाउंटमध्ये लॉग इन केलेलं आहे, क्रिस्टीना बेल्स 158. प्रोसेस कंप्लीट झालेले आहे. ब्राउझरमध्ये जाऊन रिफ्रेश केल्यावर आपण पाहू त्या चित्रावरती 5 मेन्शन्स आले पाहिजे.